Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया भेंडी फ्राय आज करणार आहोत. तर त्याचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. तर पाहूया. पहिल्यांदा कढई गरम करा आणि त्याच्यामध्ये तेल घाला. तेल ग गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं मिक्स करा आणि तडतडून द्या. जिरं मोहरी तडतडून झाल्यानंतर तुमच्याकडे लसणाच्या पाकळ्या असतील त्या चिरून घ्या किंवा ते कुटून घेऊ शकता. आता त्या घाला. लसणाच्या पाकळ्या तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा कमी घेऊ शकता. त्या लालसर होईपर्यंत परतून घ्या. लालसर झाल्यानंतरच तुम्ही त्याच्यामध्ये कांदा ॲड करा. कांदा ॲड केल्यानंतर सुद्धा तो लाल होईपर्यंत परता. आता वरून ल कढीपत्त्याच्या पाकळ्या टाका, हळद आणि भेंडी टाकून परतून घ्या. भेंडी चांगली परतेपर्यंत त्याच्यामध्ये अजिबात मीठ घालू नका, कारण ती चिकट होते. आता भेंडी परतल्यानंतर मीठ घाला. आता भेंडी परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट किंवा तुम्ही थोडासा गरम मसालाही वापरू शकता, दाण्याचं कूट वापरा आणि चांगलं मिश्रण एक जीव परतून घ्या. परतल्यानंतर आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा. तीही थोडीशी परतून घ्या वरखाली, त्याच्यामुळे ती तडतडली की ती छान लागते. आणि भेंडी फ्राय रेडी आहे.